आपल्याकडे मुळातच पाणी मर्यादित आहे, ज्याचा उल्लेख मगाशी आमच्या भीमराव धोंडे साहेबांनी केला. आणि हे स्थलांतर रोखायचं असेल तर तिथं उद्योगपतींना आणण्याच्या करता त्यांच्या विमानाची व्यवस्था, त्यांच्याकरता रेल्वेची व्यवस्था, त्यांच्याकरता रोडची चांगल्या प्रकारची व्यवस्था, सुविधा, मग अधिकारी तिथं चांगले येतात, ते तिथं गुंतवणूक करतात. आणि माझी तुम्हाला दुसरी एक विनंती आहे, उद्याच्याला ते तिथं राहायला आल्यानंतर त्यांना त्रास नाही दिला पाहिजे. त्यामध्ये आम्ही पुण्यामध्ये किंवा इकडं आमच्याकडे इंडस्ट्री का वाढती, इथं रायगड जिल्ह्यातले पण काही माझे सहकारी आहेत, लोक रायगडला प्राधान्य देतात, पुण्याला प्राधान्य देतात, तिथं त्रास त्यांना तुलनात्मक कमी आहे. आपल्या इथं जरा वेगळं ऐकायला मिळतं, खरं का खोटं ते तुम्हाला माहिती. त्याच्यामुळं हे जे काही प्रकार चालतात, मग उद्योगपती कशाला तिथं गुंतवणूक करतील? हे परदेशातली लोक येतात आणि करोडो रुपये ज्यावेळेस गुंतवणूक करायचा प्रयत्न करतात. मला तर परवा एक डेलिगेशन आलं, ते सांगत होतं हल्दीराम आहे ना आपला नागपूरचं, भीमरावजी, त्या हल्दीरामच्या मध्ये एक परदेशी कंपनी गुंतवणूक करती आणि त्यांच्याशी टायअप करती, 75,000 कोटी रुपये खर्च करती. 75,000 कोटी. मी म्हणलं एवढे? ते म्हणले हो, जगात सगळीकडं वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचे शॉप्स काढायचे आणि हल्दीरामनी ते प्रोडक्ट तयार करून सगळीकडे पाठवायचं. एवढं म्हणजे या सगळ्या नवीन टेक्नॉलॉजीने जग मित्रांनो इतकं जवळ आलेलं आहे की कुठं काय खाट दिशी झालं तर तिथल्या तिथं लगेचच कळतंय. आता काल दिल्लीमध्ये एक वाईट घटना घडली, एक मिनिटात सगळ्या देशाला कळलं की अशी अशी घटना घडली.